कारण सर्वात अगोदर त्यांनी पुरावा शोधण्याचा प्रयत्नसुद्धा केला. तर नंदिनीने वसुआत्यांचा मोबाईल आणून त्यांच्या फोनमध्ये दीपकचा नंबर आहे हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केला होता. आणि जेव्हा नंदिनीने वसुआत्यांचा फोन घेतला आणि त्यामध्ये दीपकचं नाव बघितलं तेव्हा मात्र वसुआत्या हुशार ठरल्या, कारण त्यांनी हे सगळं होण्याआधीच दीपकचा नंबर त्यांच्या फोनमधून डिलीट केला होता. पण इकडे मात्र विक्रमला नंदिनीचा खूप राग येतो, कारण तू तुझ्याकडे पुरावा नाही आहे तर कशाला माझ्या बहिणीवर ब्लेम करत आहे असं सुद्धा आता नंदिनीला माने विक्रम आणि मानिनीसुद्धा आता खूप रागाने पाहत असतात. पण जीवा जेव्हा नंदिनीला म्हणतो की नंदिनी, हे सगळं तू कोणाच्या आधारावर बोलत आहेस, तुझ्याकडे अजून दुसरा कोणता तरी पुरावा आहे का? पण नंदिनीच्या डोळ्यातलं पाणी पाहून मात्र जीवाला खरोखर आता तिची बाजू लागली की नंदिनी इतकं पण खोटं बोलणारी मुलगी नाहीच आहे, नंदिनी असं करणारच नाही, काहीतरी खोटं ह्यामध्ये आहेच, म्हणूनच नंदिनी तेच घरा घरासमोर आणण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा नंदिनी रडायला लागते आणि म्हणते की हेच खरं आहे की दीपकला माझ्या लग्नात बोलवून मला किडनॅप करायला लावणाऱ्या वसू आत्या. मग मग जीवा पण म्हणतो की वसू आत्या तुम्ही असं का केलं? पण वसू आत्या म्हणतात काय रे, तुलाही बायकोची बाजू लागते का? नाही म्हणजे तू आत्या विसरून गेलास का? आत्याला ब्लेम करून तुला काय मिळणार आहे रे? आणि काही वयाचं भान तरी ठेवा. मग आता जीवा म्हणतो की हे बघा, नंदिनी अशी विनाकारण भांडणं लावत नाही, तिला काहीतरी वाटतंय म्हणूनच ती खरा खोटं करत आहे. तेव्हा नंदिनी म्हणते की माझ्याकडे पुरावा हाच होता की दीपकचा नंबर वसू आत्यांच्या फोनमध्ये होता. वसू आत्या, तुम्ही हे सगळं मी खोटं बोलत आहे म्हणून असं आव आणताय की तुमच्या फोनमधला नंबर अगोदरच डिलीट केलेला आहे. त्याच वेळेला वसू आत्या अजूनच रागाने नंदिनीकडे पाहतात आणि म्हणतात की वाटेल ते बोलू नकोस नंदिनी, तुझ्याकडे पुरावा नाही आहे ना, मग कशाला माझं नाव बदनाम करतेस? जेव्हा पुरावा येईल ना तेव्हा बघून घेऊ. मग रम्या लगेच म्हणते, हे बघ नंदिनी, माझ्या आईच्या विरोधात आत्तापर्यंत तू खूप काही बोलली आहेस आणि आता मी तुझ्याबद्दल एक शब्दसुद्धा इथे माझ्या आईबद्दल ऐकून घेणार नाही. त्यामुळे एकतर तू पुरावा दाखव किंवा मग एक लक्षात ठेव, तू पुरावा नाही ना दाखवलास आणि माझ्या आईचं नाव खराब तर केलंस ना, मग आता ह्या घरातून तुला कायमचं निघून जावं लागेल. तेव्हा नंदिनी म्हणते हो का, म्हणजे मी पुरावा नाही दाखवला तर हे घर सोडून जायचं आणि पुरावा दाखवला तर? मग रम्या म्हणते की मग मी समजेल की माझी आई किती चुकीची आहे ते. नंदिनी म्हणते ठीक आहे, पुढचे चोवीस तास मी तुम्हाला मला द्या, ह्या चोवीस तासामध्ये मी पुरावा नाही आणला तर नावाची नंदिनी नाही. असं म्हणून नंदिनी आता रूममध्ये निघून जाते. तेव्हा मात्र मानिनी आणि विक्रम डोक्यालाच हात लावून बसतात की आपल्या घरात एक झालं की एक संकट, एक झालं की दुसरं संकट, काय चाललंय काय? आणि आता परत वसू आत्यांमागे लागली ही नंदिनी. तेव्हा मानिनी पण म्हणू लागतात की हे बघा, मी असं नाही म्हणत की वसू आत्या चुकीचे आहेत, पण नंदिनी इतकं जीवाचा आकांत करून रडून हे काही सांगत आहे, त्याच्या मागे नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम तर असणारच आहे ना, तिने काहीतरी ऐकले म्हणूनच ती बोलत आहे. मग आता पिहूचं समोर काढलं जातं की पिहू कशी आहे, खूप लहान आहे हो, तिची बुद्धी कशी लहान आहे ना. आणि नंदिनी असं म्हणते की तिच्याकडे पिहूचा पुरावा आहे, कारण पिहूच नंदिनीला असं म्हणाली की माझ्याकडे जे सिक्रेट आहे ते वसू आत्यांबद्दलचा आहे. मग तिने गोड गोड बोलून पिहूकडून असं काढलं तेव्हा समजलं की पिहूच नंदिनीला म्हणाली की नंदिनी ताई, तुझ्याच लग्नामध्ये दीपकला हाताशी धरून वसू आत्यांनी तुला किडनॅप केलं होतं. मग आता पिहूकडून नंदिनीला समजलं आणि नंदिनी सगळ्यांना बोलली, मला तर काहीच समजत नाही, माझं डोकंच चालत नाही, नक्की यामध्ये खरं कोण आणि खोटं कोण ना मला समजतच नाही. तेव्हा आता विक्रम म्हणतात की हे बघ मानिनी, तू त्या नंदिनीवर विश्वास ठेवू नको आणि जर नंदिनी खरी असेल तर तिने तो पुरावा दाखवावा. एकदा जर तिने पुरावा दाखवला ना, फक्त एकदा, तर मी समजेल की वसू कसे आहे ते आणि मग जी शिक्षा द्यायची ती मी सुद्धा द्यायला तयार आहे. प्रेक्षकांनो, आता पुढे इकडे काव्य आणि पार्थ हे एका म्हणजे दुसऱ्यांच्या घरी असतात, कारण पुढे खूप ट्रॅफिक लागली आहे आणि त्यामुळेच त्यांना आता घरी जाणं शक्य नाही आहे. आणि एका ट्रॅफिक पोलीसला विचारलं तेव्हा तो पोलीस असं म्हणाला की तुम्हाला पुढचे चार ते पाच इथून पाच तास पुढे हलता येणार नाही, कारण दरड कोसळली आणि खूप ट्रॅफिक जाम आहे. म्हणूनच ते दोघंही विचार करतात की आपण आता थोडा वेळ ते एका ठिकाणी थांबून घेऊया आणि म्हणूनच ते दोघंही आता एका ठिकाणी जायला निघतात. पण नेमकं आता ते घर असतं जेव्हा वाटेत पार्थला एक सायकलवाला भेटतो, तोच त्याच माणसाचं ते घर असतं. आता तिथे गेल्याबरोबर ते दोघं जण भांडणं करत असतात आणि पार्थ आणि काव्याला ते पाहून मात्र ते शॉकच होतात. ते म्हणतात की आपण चुकीच्या ठिकाणी आलोय का, इथे तर ह्या दोघांची भांडणं चालू आहेत. मग तो माणूस बाहेर आल्यावर समजतं पार्थला आणि काव्याला की हा तर तोच माणूस आहे ज्याच्या सायकलचा प्रॉब्लेम पार्थने सॉल्व्ह केला होता. मग तो त्याच्या बायकोला सांगत असतो, पण त्याची बायको भांडत असते, भांड भांडे वगैरे फेकत असते, कारण तिचा नवरा खूप उशिरा घरी आलेला असतो. आणि मग तो आता म्हणत असतो की काय रे पार्थ, ही कोण आहे रे तुझी? तेव्हा पार्थ पटकन बोलून जातो की माझी बायको आहे. त्यावेळेला काव्या पार्थकडे खूप रागाने पाहत असते. तर पार्थ मात्र बिंदास असतो. तो म्हणतो की हे बघा काका, मला ना चार ते पाच तास कुठेतरी आता वेळ घालवायचा आहे, कारण आम्हाला घरी तर जाता येणार नाही, दरड कोसळलेली आहे. त्याच वेळेला आता ह्या चिडलेल्या बायकोने त्या माणसाच्याच अंगावर पाणी टाकायला घेतले. चुकून आता तेच पाणी पार्थ आणि काव्याच्या अंगावर सुद्धा पडतं आणि त्यांचे कपडे ओले होतात. मग आता त्या बाईला समजतं की अरे बापरे, आता तर मी रागाच्या भरात यांनाही ओलं केलेलं आहे. तेव्हा आता सहारा म्हणून त्याच आता पार्थ आणि काव्याला घरात घेतात आणि सांगतात की पोरांनो, मी सुद्धा तुमच्या आईसारखीच आहे ना, मग आता तुम्ही आजच्या दिवस इथंच राहा, इथंच सगळं तुम्ही जेवण वगैरे करा, गप्पा गोष्टी करा आणि कपडेसुद्धा चेंज करून घ्या. असं म्हणून आता पार्थ आणि काव्य त्यांचे कपडे चेंज करून बाहेर येतात. तेव्हा आता पार्थ हा एकटक काव्याकडे पाहू लागतो, कारण काव्याने सुंदर अशी साडी घालून थोडासा असा लुक चेंज केलेला असतो. त्यात आता त्या मावशी काव्याला पाहून म्हणतात, काय गं पोरी, तुझं तर लग्न झालंय ना, मग हा काय तुझ्या कपाळावर एवढीशी टिकली, अगं कोण म्हणेल तुझं लग्न झालंय, तुझ्याकडे पुरावा नाहीये का, थांब एक मिनटं, मी तुला बघ आता कसं सजवते. असं म्हणून देवाजवळचं कुंकू उचलून त्या टिकलीच्या वरती आडवं कुंकू लावून त्या आता काव्याच्या चेहऱ्यावर वेगळी चमक आणतात. मग काव्याला म्हणतात की आत्ता खरं वाटतंय की तुझं लग्न झालंय आणि काव्यासुद्धा खूप भारावून गेलेले असते. तर प्रेक्षकांना मध्येच आता एक टायटल म्हणजे टायटल सॉन्ग नाही म्हणता येणार, एका मूवीचं सॉन्ग रिलीज म्हणजे सॉन्ग इथे प्ले झालेलं असतं आणि त्याच्यामध्ये काव्य आणि पार्थ एकमेकांकडे रोमॅन्टिक नजरेने पाहत असतात.
तर असं जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. पण इकडे मात्र नंदिनी ही रूममध्ये रडत असते आणि जीवाला खूप वाईट वाटत असतं. जीवा म्हणतो की हे बघ नंदिनी, आज तुझ्यावर कोणीच विश्वास नाही ठेवलाय, पण मला एक सांग की तू आता घरच्यांना जे चॅलेंज केलेलं आहे चोवीस तासांचं, ह्या चोवीस तासामध्ये तू असा कोणता पुरावा घरच्यांना दाखवणार आहेस? त्याच वेळेला नंदिनी म्हणते की बघाच आता तुम्ही मी काय करते ते, कारण माझ्या माझ्या नजरेत तो दीपकचा नंबर अजूनही फिरतोय. वसू आत्यांनी माझ्याशी खोटेपणा केलाय, कारण दीपकचा नंबर मीच त्यांना त्यांच्या फोनमधून काढून दाखवला होता आणि जेव्हा बाबांना दाखवायची वेळ आली तेव्हा मात्र तो नंबर त्यांनी डिलीट केला होता. जीवा मी आता करून दाखवणार असं म्हणून ती जीवाशी जास्त काही बोलत नसते, पण जीवाला सुद्धा कुठेतरी असं वाटू लागतं की नंदिनी योग्य आहे, खरंच वसू आत्यांनी असं केलं असेल. आणि मग त्याला लग्नाचे क्षण आठवतात की कशा प्रकारे काव्याचं आणि माझं लग्न मोडलं होतं आणि पार्थचं आणि नंदिनीचं लग्न मोडलं होतं. पण अशा वेळेला काय झालं होतं तर काव्या ही ए म्हणजे एकटीच होती आणि मी बाहेर गेलो होतो आणि जेव्हा मी नंदिनीला वाचवून परत आलो त्यावेळेला मात्र परिस्थिती काही हाताबाहेर गेली होती, कारण माझ्याच गर्लफ्रेंडचं लग्न माझ्या भावाशी लागलं होतं. पार्थबरोबर काव्याचं लग्न झालेलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये नंदिनी एकटी पडली होती आणि गावातील लोक नंदिनीवर आरोप प्रत्यारोप करतात, तिच्यावरती तिच्या अब्रूचा प्रश्न होता, कारण तिला डाग लागला की तिचं लग्न मोडले आणि भर मंडपातून अशी ही मुलगी पळून गेली असा डाग नंदिनीला लागल्यामुळेच अचानक त्या जीवाने त्याचे निर्णय बदलले आणि काव्याचा विषय बाजूला ठेवत त्याने लगेच चार चौघांमध्ये नंदिनीचा हात धरला आणि सांगितलं की मी तयार आहे नंदिनी तुझ्याबरोबर लग्न करायला, असं म्हणून नंदिनीचं नाव त्याने आता वरती काढलेलं असतं. तर त्याला ते क्षण आठवत असतं की कशा प्रकारे काव्याला मी दूर केलं, कारण काव्याने माझा विचार न करता त्याने लगेच लग्नाचा निर्णय घेऊन स्वतःची वाट मोकळी तर केली, मग मी तरी का अडकून राहायचं. मी सुद्धा निर्णय घेतला की मला सुद्धा नंदिनीबरोबरच लग्न करायचं आहे, कारण चूक तर माझ्याच गर्लफ्रेंडची होती आणि गर्लफ्रेंडच्याच बहिणीला असं हाताशी म्हणजेच तिचीसुद्धा अब्रू तिच्याही अब्रू चव्हाट्यावर आली असती आणि म्हणूनच मी तिला असं वाचवलेलं आहे. हे सगळे क्षण आता जीवाला आठवत असतात. तर पुढे आता नंदिनी ही बाहेर गेलेली आहे आणि ती विचार करते की चोवीस तासांमधले काही क्षण माझ्याकडे आहे आणि मी आता दीपक विरोधात पुरावा जमा करायचा, म्हणूनच दीपकलाच आता इथे घेऊन येणार आहे. म्हणूनच आपण एक प्रोमोसुद्धा रिलीज झालेला बघितला प्रेक्षकांनो, की त्या प्रोमोमध्ये रम्या आता का रम नंदिनीचे कपडे भरून अशी हॉलमध्ये बॅग जोरात फेकते आणि सगळ्यांना समोर बोलवते आणि म्हणते की कुठे आहे ग तुझी बहीण काव्याला. ती आता जाब विचारते की काय गं काव्या, कुठे तुझी बहीण? तिने तर चोवीस तासांचा वेळ घेतला होता ना माझ्याकडून, माझ्याकडे चॅलेंज केलं होतं ना की दीपक विरोधात पुरावा जमा करून आणणार, मग माझ्या आईचा पुरावा मिळाला का नाही तुझ्या बहिणीला? तेव्हा काव्याला खूपच वाईट वाटतं. तर जीवा पण तिथेच असतो आणि मग ती म्हणते की कुठे आहे तुझी ताई, चोवीस तास संपत आले ना, आता तुझ्या बहिणीला आम्ही घरातून हाकलून देणार, कारण चॅलेंजच मी तसं केलं होतं. असं म्हटल्याबरोबर नंदिनी आता मागून येते आणि म्हणते की हा घ्या पुरावा, असं म्हणून आता ती घरात आतमध्ये येते आणि तिच्या मागे असतो दीपक. आता हे दीपकला आलेलं पाहून वसू आणि रम्याच्या पायाखालची जमीनच सरकते.
ते दोघे खूप घाबरतात, कारण आता नंदिनीने चोवीस तासांच्या आतमध्ये पुरावा दाखवलेला असतो आणि तो म्हणजे दीपक स्वतःच देशमुखांच्या घरी आलाय नंदिनीच्या सांगण्यावरून. तेव्हा आता प्रेक्षकांनो, दीपक आता कशा प्रकारे वसू आणि रम्याचं सत्य समोर आणणार आणि घरचे त्याच्यावर कशा प्रकारे विश्वास ठेवणार आणि त्यानंतर काय उलगडा होणार आहे, वसू आत्यांना काय शिक्षा होणार आणि घरचे आता नंदिनीला विश्वासात घेत वसू आत्यांवरती आता कोणत्या प्रकारची शिक्षा देणार, असा जबरदस्त ट्विस्ट आपण काही भागांमध्ये पुढच्या पाहणार आहोत प्रेक्षकांनो. तर आता रि हे रिव्ह्यू रे रोजचे रिव्ह्यू आपल्याला पुढे मागे होत आहेत, कारण प्रेक्षकांनो वरतूनच जे काही भाग आहेत ना जे सकाळी येतात तर त्यालाच यायला लेट होतोय आणि त्यामुळे रिव्ह्यू बनवायला पण लेट होतोय आणि कधी लवकर रिव्ह्यू दिले जातात तर कधी ले लेट रिव्ह्यू दिले जातात. तर असा इश्यू आता रोजच व्हायला लागला आहे. भाग कधी लवकर येतात कधी उशीर येतात, त्यामुळे प्रेक्षकांनो आता आपल्या हातात नाही येते, कारण जेव्हा भाग येतो तेव्हाच आम्ही तो बनवतो आणि रिव्ह्यू देतो. सो तुम्ही थोडं समजून घ्या. कमेंटमध्ये मला दोन तीन कमेंट आल्या होत्या की तुम्ही मॅडम म्हणजे रोज डेलीचा तुमचा टायमिंग चेंज होतो, तुम्ही लवकर रिव्ह्यू द्या, आम्ही लेट रिव्ह्यू नाही पाहू शकत. तर जसे तुमचे प्रॉब्लेम आहेत तसे माझे पण प्रॉब्लेम आहेत प्रेक्षकांनो. तर डेलीचे रिव्ह्यूमध्ये चेंज हा त्या भागांमुळे होतो, कारण भाग लेट आल्यामुळे रिव्ह्यूला लेट होतोय. सपोज जर टायमिंग फिक्स असेल मॉर्निंगचा तर मॉर्निंगलाच तुम्हाला रिव्ह्यू पाहायला मिळेल. थोडं समजून घ्या, दोन ते तीन दिवसात हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. असं नेहमी होत नाही, पण ह्याच वीकमध्ये असा प्रॉब्लेम आपल्याला बघायला मिळतो. आणि दुसरीकडे कसं आहे की महा महामालिकांचा महासंगम पण चालू आहे, त्यामुळे कदाचित डिलेड होत आहे एपिसोड. तर आता पाहूयात पुढे काय होणार आहे ते. दोन तीन दिवस अजून ॲडजस्ट करा, कारण अकरा ते पंधराच्या दरम्यान त्यांनी महामालिकांचा महासंगम आहे असं दिलेलं होतं आणि आता त्यातले दोन ते तीन दिवस राहिलेले आहेत. मग मला असं वाटतं की रिव्ह्यू हा वेळेवर मॉर्निंगला येत जाईल. तर चला, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर आज आपण इथेच थांबणार आहोत, भेटूया उद्याच्या नवीन रिव्ह्यूमध्ये नवीन अपडेट घेऊन. चला तर मग उद्याच्या भागात भेटणारच आहोत. धन्यवाद.